पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच.
महाराष्ट्रात सतत महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचार विरोधात आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन. महिला सशक्तीकरण काळाची गरज. मुलींच्या संरक्षणाच्या दृष्टीने शाळा व महाविद्यालयामध्ये लाठी काठी व कराटे उपक्रम राबवण्यासाठी स्पेशल तासिकेचे आयोजन ताबडतोब करा, आक्रोश जनशक्ती संघटनेची मागणी. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोज सोमवारला तहसील कार्यालय वरुड येथे तहसीलदार साहेबांना आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. लेक बचाव देश बचाव, नारी सुरक्षित देश सुरक्षित या नाऱ्यांवर गजराह सदर निवेदन देण्यात आले. यावेळी वरुड शहरातील अनेक महिला भगिनी, आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुशीलभाऊ बेले, अनेक महिला व सहकारी पदाधिकारी उपस्थित होते.
वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे T V, washing machine, A C व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
जवळपास येत्या पंधरा दिवसाच्या आत जवळपास वीस घटना अशा घडल्या आहेत, ज्या घटनेमध्ये छोट्या छोट्या बालिकेवर, K G one, K G two व दहावी पर्यंतच्या विद्यार्थिनीवर आज अतिशय वाईट घटना घडलेली दिसून येते. ज्या मुली आपल्या वडिलांच्या किंवा मामाच्या किंवा तिच्या परिसराच्या काकेमध्ये खेळतात, अशा मुलींवर आज असे प्रकरण घडताना दिसून येत आहे की जे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राले नाही तर संपूर्ण विश्वाला हादरून देणारे प्रकरण घडून दिसून येत आहे. महाराष्ट्राची भूमी म्हणजे एक संतांची, महापुरुषांची भूमी आहे आणि त्या महापुरुषांच्या आणि संतांच्या भूमीमध्ये आज प्रकरण जे घडताना दिसत येत आहे, ते प्रकरण थांबवण्यासाठी अशा नरभक्षांना फाशीची शिक्षा व्हावी या उद्देशाने आम्ही आज निषेधार्थ एक निवेदन दिले आहे आणि शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये मुलींच्या संरक्षणासाठी लाठीचार्ज, कुंफू कराटे, योगा किंवा त्यांच्या सुरक्षतेसाठी जे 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 प्रकरण योग्य राहील, त्यांची सुरक्षा ज्या प्रकारे करता येईल, या सुरक्षतेसाठी त्यांचे एक्स्ट्रा क्लासेस घ्यावे व ते क्लासेस शालेय विभागामध्येच व्हावे. जोपर्यंत आज महिला सुरक्षित नाही, आपली लेक बाळ सुरक्षा नाही, तोपर्यंत आपण महाराष्ट्र कसा सुरक्षित करू? आज एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देत आहे, पण आज लेक सुरक्षित नाही. आज असे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रभर घडताना दिसून येत आहे. अशा घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि असे शासकीय शालेय विभागामध्ये, शासकीय असो की निमशासकीय शाळा असो, या शाळेमध्ये कराटे असो, लाठीकाठी असो किंवा योगासारखे क्लासेस असो, हे एक्स्ट्रा तासिका घेऊन त्यांना शिकवण्यात यावे व त्यांची सुरक्षा स्वतः करण्याचा एक उपक्रम शालेय विभागाने तयार करावा, हे मागणी घेऊन आम्ही आज तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना, शालेय मंत्री केसरकर साहेबांना आणि पंतप्रधान मोदी साहेबांना करत आहोत. लेक सुरक्षित तर देश सुरक्षित हेच नारा घेऊन आम्ही संपूर्ण आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीनं समोर निघालेला आहे. हे मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचा लढा सतत राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात राहणार आहे. हीच मागणी आम्ही घेऊन सतत राहू. धन्यवाद.